तर आपण आज ही कविता पाहणार आहोत. तिचं नाव आहे संतवाणी. तर पहिला अभंग आहे संत बहिणाबाई यांचा. दुसरा अभंग कोणाचा आहे? संत निर्मळा. तिसरा आहे फादर थॉमस स्टीफन्स. आणि इथे बघा अर्थ काय दिलेला आहे. मी दोन ओळी वाचत जाईन आणि त्याचा अर्थ तुम्हाला सांगतो. निंबा कडूपण देत असे कोण, युक्षा गोडपण कवन करी, बीज तैसे फळ गोडीचा निवाडा, हा अर्थ उघडा दिसत असे. निंबा म्हणजे लिंबाच्या झाडाला कडवटपणा कोण देतं आणि उसाला, युक्षा म्हणजे काय? ऊस. तर उसाला गोडपण कोण देतं? आणि खाली त्याचं उत्तर दिलं आहे, बीज तैसे फळ गोडीचा निवाडा, हा अर्थ उघडा दिसत असे. म्हणजे बीज जसं असतं, बीज म्हणजे काय? बी जे आपण पेरतो, ज्याच्यापासून ते झाड निघतं, जे वृक्ष निघतो, त्या बीजाच्या गुणधर्मावरच ते वृक्ष असतं. जसं की आपल्याला संत तुकाराम महाराजाचा तो अभंग मी तुम्हाला सांगितला आता की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर आता तुम्हाला माहीत असेल शेतकरी काय करतात, शेतकरी माहीत आहे ना, शेतकरी चांगले चांगले जे बीज असतात ते पकडून ठेवतात, म्हणजे साठवून ठेवतात, कारण त्यांना ते बीज परत लावायचे असतं, त्याच्यापासून चांगले येतं, चांगलं पीक येतं. तर त्याला तेच अर्थ इथं बहिणाबाईंनी सांगितलं आहे की बीज तैसे फळं गोडीचा निवाडा. गोडी, फळाची गोडी ही बीजावर अवलंबून असते. बीज जर कडू झाडाचं असेल तर कडू झाडच येईल आणि गोड झाडाचं असेल तर गोडच येईल. आता दुसरी ओळ, इंद्रवनामुळी कोण घाली विष, अमृत आमरास देत कवन, बचनागा अंगी विष कोण लावी, सुगंधता द्यावी नलगे पुष्पा. तर इथे तुम्हाला इंद्रवन नावाच्या वनस्पतीचं उदाहरण सांगितलं आहे. त्याच्या मुळामध्ये विष असतं. त्याच्या मुळामध्ये काय असतं? विष असतं. विष म्हणजे जे ज्याने माणूस काय होतो? मरतो. मग झाड तर हे जीवनदायी असतं. मग या जीवनदायी झाडाच्याच एका प्रकारामध्ये विष कोण घालत असेल? अमृत आमरास देत कवन, आणि आंब्याला अमृताची मधुरता कोण देतं? आंबा खाल्लाय तुम्ही सर्वांनी, खाल्लाय का नाही? तर कोण देत असेल आंब्याला अमृताला त्या प्रकारची गोडी? तर त्याचं बीज.
तीक्ष्ण मोईरी करीतसे कोण, खारीक निर्माण मधुर काहो, बहेनी मने बीजा ऐसे येते फळ, उत्तम ओंगळ परीक्षावे. तर मोहरीला तिखटपणा कोण देतो? मोहरी माहीत आहे तुम्हाला? मोहरी माहीत आहे ना? स्वयंपाकघरात वापरतात ती मोहरी. तिखटपणा कोण देतं? खारीक माहीत आहे? खारीक तुम्हाला सगळ्यांना खारीक माहीत आहे ना? खारीक खोबर आपण खातो ते खारीक माहीत आहे ना? खारीक खजूर त्याचीच खारीक असते कडक. तर खारीक, या खारकेला गोडपणा कोण देतं? तर संत बहिणाबाई म्हणतात, जसे बीज असते तसे फळ मिळते, जसे बीज असते तसे फळ मिळते. उत्तम काय आणि वाईट काय याची परीक्षा करावी. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा की बीज जर चांगलं असेल तर त्याचं फळ चांगलं मिळतं. तुम्ही याच्यामधून या पूर्ण अभंगातून काय शिकाल की तुम्ही आता जर चांगला अभ्यास केला किंवा चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं तर पुढे तुम्हाला त्याचं फळ चांगलं मिळू शकते. जर तुम्ही आताच अभ्यास व्यवस्थित केला नाही, तुमचा पाया जर कच्चा राहिला तर तुम्हाला अनेक अडचणींना समोर जावं लागतं. त्यामुळं बीज चांगलं पाहिजे, तुम्ही मुळात चांगले पाहिजे तर चांगले कामं होतील. आता दुसरा एक अभंग आहे. तर दुसरा अभंग इथे आपण सांगत आहोत. दुसऱ्या अभंगाच्या ज्या रचयिता आहेत त्या आहेत संत निर्मळा. रात्रंदिवस मन करी तळमळ, बहु हळहळ वाटे जीवा, काय करू आता पाऊले न दिसती, पडिलिसे गुंती न सुटे गळे. तर संत निर्मळा म्हणतात की माझं मन रात्रंदिवस असं तळमळत आहे, माझ्या जीवाला खूप हळहळ वाटत आहे, मला चिंता लागली आहे, माझी पावले आता मला दिसत नाहीत, संसाराच्या जंजाळात मी गळ्यापर्यंत बुडाली आहे. तर हे एका संसारात गुंतलेल्या व्यक्तीचं मन आहे. बरेच बघा तुम्ही जुने उदाहरण बघितले असतील संत साहित्यामधले, तर त्यामध्ये तुम्हाला संतांचं जे जीवन आहे ते भक्ती मार्गामध्ये आहे. भक्ती करतात ते, विठ्ठलाची भक्ती करतात. तुम्हाला माहीत आहे पंढरपूरची वारी माहीत आहे ना? आपल्या महाराष्ट्रात पंढरपूरची वारी निघते, हजारो लोक वारीला जात असतात. का? तर एका विठ्ठलाचं दर्शन व्हावं, त्या विठ्ठलाच्या दर्शनामध्ये त्यांचं सुख सामावलेलं असतं. तसं संसारात गुंतलेल्या संत निर्मळा म्हणतात की मला खूप तळमळ झाले, बहु हळहळ वाटे जीवा, काय करू आता पावले न दिसती, पावले पण मला दिसत नाहीत, आणि पडिलेसे गुंती न सुटे गळे.
बहु हा उबग आला संसाराचा, तोडा फासा याचा मायबापा, निर्मळा म्हणे आता दुजेपण, चोखियाची आण तुम्हा असे. तर या प्रपंचाचा मला वीट आले आहे देवा, मला बसलेला हा संसाराचा पाश तोडून टाक. संत निर्मळा म्हणतात की मला संसारापासून परकेपणा येऊ दे आणि चोखामेळ्याची तुला शपथ घालते आहे. तर यातून काय समजतं? तर इथे संसारापासून परकेपणा येऊ दे असं चोखामेळाची शपथ तुम्हाला घालते असं संत निर्मळा म्हणते. का म्हणते? कारण बऱ्याचदा संसारात हे संत लोक त्यांचं मन लागत नाही. त्यांना असं वाटतं की भक्तिमार्गानं जावं, भक्तिमार्गानं लोकांचं प्रबोधन करावं, विठ्ठलाचं काम करावं, असं संतांची एक भावना असते. तशी इथे संत निर्मळा यांची भावना अशी झाली आहे की त्यांना संसाराचा आता उबग आला आहे आणि मला हा संसार नको आहे, हा फास तोडावा तुम्ही आणि मला विठ्ठल मार्गात किंवा भक्ती मार्गात येऊ द्यावा, असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे तुम्हाला समजलं असेल. तर तिसरी कविता म्हणण्यापेक्षा इथे तिसरा जो अभंग दिला आहे संतवाणीमधला तो आहे फादर थॉमस स्टीफन्स यांचा. जैशी हरळा माझी रत्नकिळा की रत्ना माझी हिरा निळा, तैसी भासा माझी चोखळा भाषा मराठी. तर फादर स्टीफन इथे मराठी भाषेचा गुणगौरव करतात. आपली भाषा कोणती आहे? मराठी भाषा. आणि आपण मराठी भाषा बोलतो. आता तुमची मातृभाषा जरी समजा बऱ्याच जणांची हिंदी असली तरीसुद्धा आपण शाळेमध्ये मराठी बोलतो. महाराष्ट्राची राजभाषासुद्धा काय आहे? मराठी आहे. तर इथे मराठीचं कौतुक केलेलं आहे फादर स्टीफन्स यांनी. जसे तेजामध्ये म्हणजे हरळा माझी म्हणजे तेजामध्ये, तेज म्हणजे माहीत आहे ना, उजेड. हिरा बघितला, हिरा असा उजेड येतो त्याचा, येतो का नाही? हां, की रत्ना जैसी हरळा माझी रत्नकिळा, जैसे सगळ्या तेजामध्ये रत्नाचं तेज म्हणजे हिऱ्याचं तेज, रत्नाचं तेज हे सगळ्यात उत्तम असते. आणि सगळ्या रत्नामध्ये जो निळा रत्न असतो, निळ्या रंगाचा हिरा असतो, तो सर्वोत्तम असतो. निळ्या रंगाचा हिरा, फार कमी निळ्या रंगाचे हिरे असतात. तैसी भाषा माझी चोखळा भाषा मराठी. तशी सर्व भाषामध्ये सर्वात उत्तम भाषा कोणती आहे? मराठी आहे. आणि मराठी भाषा ही सर्वोत्तम आहे असं फादर स्टीफन्स म्हणतात. जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजिरी मराठीया. जसं पुष्पा माझी, पुष्पा म्हणजे काय? फुलं, बरोबर? फुल, फुल माहीत आहेत ना फुलं, त्याच्यामध्ये मोगरी, मोगरी म्हणजे मोगरा असेल, बरोबर? तर फुलामध्ये मोगऱ्याचं फूल सुंदर असतं, त्याबरोबर सुगंधितसुद्धा असतं.
सुगंधितसुद्धा असतं. तसं सुगंधामध्ये कस्तुरीचा सुगंध सगळ्यात छान असतो. कस्तुरी आता हे आपल्याला इकडे पाहायला मिळत नाही, पण कस्तुरीचा सुगंध एवढा मनमोहून टाकणारा असतो की त्यामागे लोक खेचत जातात. कस्तुरी हरणाच्या पोटामध्ये असते असं म्हणतात, पण त्याच्याविषयी काही माहिती माझ्याकडे कमी आहे. तरीसुद्धा कस्तुरीचा उल्लेख रामायणामध्ये सुद्धा आलेला आहे. बऱ्याच कस्तुरी मृग नावाचा हरिण असतो, कस्तुरी मृग. तर हरणाच्या पोटामध्ये कस्तुरी असते आणि तो फिरत असतो कस्तुरी कुठं आहे कुठं आहे कुठं आहे म्हणून, बरोबर? कारण त्याला वास येत असतो. कस्तुरीचा सुगंध हा खूप मनमोहून घेणारा असतो. तशी सर्व भाषामध्ये मराठी भाषा ही सुगंधित आहे, मराठी भाषा ही सुंदर आहे, मराठी भाषा ही सर्वोत्तम आहे असं साजिरी आहे. साजिरी म्हणजे सुंदर. पखियामध्ये मध्ये मयोरू, वृखियामध्ये कल्पतरू, भासामध्ये मानू थोरू, मराठी येसी. जसा पक्षामध्ये मोर देखणा आहे. मोर कसा आहे? देखणा. मोर बघितलाय तुम्ही? बघितलाय सर्वांनी? कसा वाटतो? सुंदर पक्षी आहे. का? त्याचे रंग, त्याच्या चालण्याचा डौल एकदम असा रेखीव पक्षी असतो. वृक्षियामध्ये कल्पतरू, झाडामध्ये कल्पतरू सर्वात जास्त फलदायी. झाडामध्ये कल्पतरू, कल्पतरू म्हणजे काय की जो मागेल ते देणारा, म्हणजे नारळ. नारळ माहीत आहे ना? नारळाचं सगळं म्हणजे नारळ खाऊ शकता, पिऊ शकता, त्याचे झाडू बनवू शकता, त्याची लाकडं मिळतात, त्याच्या झावळ्या घराला, म्हणजे त्याचा कोणताच असा एक हे नाही की जे वाया जात नाही. तसं कल्पतरू हा नारळ नाही, पण कल्पतरू हे एक असं झाड आहे की जे तुम्हाला सगळं काही देत असतं. तर आपण जे बघितलं इथं की पखियामध्ये मयोरू, उखियामध्ये कल्पतरू, भासामध्ये मानू थोरू, मराठी येसी. तर जसा पक्षामध्ये मयूर किंवा मोर श्रेष्ठ आहे, तसा इथे वृक्षामध्ये कल्पतरू श्रेष्ठ आहे आणि भाषामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे? मराठी भाषा. सर्व तारकामध्ये, आता इथे खाली दिले, तारामध्ये 12 राशी, सप्तवारा माझी रवी सशी, या दीपीचे या भासामध्ये तैसी बोली मराठी या. तर सर्व तारकामध्ये 12 राशीच्या तारका या सर्वात महत्त्वाच्या असतात. 7 वारामध्ये सूर्याचा वार म्हणजे रविवार किंवा चंद्राचा वार म्हणून सोमवार, हे दोन्हीही वार महत्त्वाचे आहेत. तसं या द्विकल्पामध्ये म्हणजे आशिया खंडामध्ये, द्विकल्प म्हणजे काय? डीपीचे या सर्व आशिया खंडातल्या भाषेमध्ये सर्वात महत्त्वाची भाषा कोणती आहे? तर मराठी भाषा आहे असे फादर थॉमस स्टीफन्स असे म्हणतात. तर तुम्हाला या तिन्ही जे दिलेले आहेत अभंग, याचा अर्थ समजला असेल असं आपण मानूया आणि आपण इथे संतवाणी हा पाठ शिकलोय. ओके, ठीक.